Philippines येथील जागतिक पुरुष सौंदर्य स्पर्धेत मॅन ऑफ the world 2024 मध्ये सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय पोशाख पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय आणि जगातील पहिला पुरुष बनून वेद भारंबे याने मॅन ऑफ the world स्पर्धेच्या इतिहासात आपले नाव कोरले आहे. फिलिपिन्समध्ये दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या स्पर्धेच्या कार्यक्रमात अध्यक्ष कार्लो मॉरिस गँगलंग यांनी वेद भारंबेच्या ऐतिहासिक विजयाने महत्त्वपूर्ण मैलाचा दगड म्हणून आपले 6वे वर्ष साजरे केले असल्याचे म्हटले आहे. The wonders of India नावाचा पुरस्कार विजेता पोशाख फिलिपिन्समधील प्रसिद्ध डिझायनर पॅट्रिक इसोरेना आणि भारतातील मोहम्मद नगामन लतीफ यांनी डिझाईन केलेला उत्कृष्ट नमुना असून किंग आदित्य खुराणा यांच्या मार्गदर्शनाखाली 2022चा मॅन ऑफ the world विजेता वेद भारंबेने तब्बल 408 तासांच्या मेहनतीने निर्मिती परिधान केलेला पोशाखात भारताची विविधता व समृद्धीचे प्रतिनिधित्व करणारे घटक, तर केंद्रस्थानी असलेले ताजमहाल भारतातील मुस्लिम कलेचा उत्कृष्ट नमुना असून वेशभूषेत सामर्थ्य आणि अमरत्वाचे प्रतीक भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर, जागतिक सौंदर्य स्पर्धांमधील miss world Aishwarya Rai, Priyanka Chopra, miss universe Sushmita Sen, Lara Dutta आणि आदित्य सारख्या उल्लेखनीय भारतीय विजेत्यांचा संदर्भ दिसून आला. Bureau report, Mahanews 19.
World.